नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Directorate of Vocational Education and Training, Maharashtra State, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्या मेगा भरती निघालेली होती. या मेगा भरतीचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा बद्दल एक महत्त्वाचं प्रसिद्ध पत्र इथं जाहीर झालेलं आहे. तर ते काय आहे, त्याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्या 1/3/2024 रोजीचं हे परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. प्रमाणपत्र व कागदपत्र पडताळणीचा निकाल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा रिझल्ट बद्दलचं हे परिपत्रक आहे. तर कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या अधिपत्याखालील व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाअंतर्गत राज्यातील विविध शासकीय संस्था, कार्यालयीन गट क संवर्गातील विविध 772 पदे भरण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्याबाबत दिनांक 16/2/2023 रोजी dvet.gov.in या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. जाहिरातीच्या अनुषंगाने अर्ज केलेल्या उमेदवारांची सामायिक परीक्षा CBT रविवारी दिनांक 16/4/2023 रोजी घेण्यात आली होती. तदनंतर ग्रुप बी व ग्रुप सी मध्ये समाविष्ट पदांचा सामायिक परीक्षेत CBT किमान 45 गुण प्राप्त केलेल्या उमेदवारांचा प्रमाणपत्र, कागदपत्र पडताळणीचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या अधीन राहून तात्पुरत्या गुणवत्ता याद्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट 1/8/2023 रोजी व उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या माहितीच्या आधारे तात्पुरत्या निवड सूची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट, सुधारित तात्पुरत्या निवड सूची रिवाईज प्रोव्हिजनल लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या होत आहेत. सदर निवड सूचीतील उमेदवारांची प्रमाणपत्रे, कागदपत्रे पडताळणी दिनांक 30/11/2023 आणि 1/12/2023, 1/1/2024 पूर्ण पडताळणीची संधी या कालावधीत करण्यात आली. प्रमाणपत्र व कागदपत्र पडताळणीमध्ये गैरहजर, ऑप्टिंग आउट केलेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेल्या पदांकरिता गुणवत्ता यादीतील पुढील उमेदवारांची प्रमाणपत्रे, कागदपत्रे पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दिनांक 26/2/2024 रोजी करण्यात आली आहे. त्याचबरोबर दिनांक 26/2/2024 रोजी झालेल्या प्रमाणपत्र, कागदपत्र पडताळणीचा निकाल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रिझल्ट या प्रसिद्ध पत्रकाद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सद्यस्थितीत पद उपलब्ध नसलेल्या उमेदवारांचा निकाल जाहीर करण्यात येणार नाही, तरी संबंधित सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यायची आहे.
सो जे पदं रिक्त नाही आहेत त्यांचा निकाल अजून लावण्यात येणार नाही आहे, पण जे पदं रिक्त आहेत त्यांचा निकाल येथे लावण्यात येणार आहे. तर त्याबद्दलचं हे इथे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, ते तुम्ही डिटेलमध्ये रीड करू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.